सर्वप्रथम मी मोहसीन अब्दुल गनी शेख, प्रभाग 20 या प्रभागातून शिवसेना पक्षाकडे मी आज उमेदवारीची मागणी केलेली आहे आणि उमेदवारी मागणीचा अर्ज मी आज या ठिकाणी दाखल केलेला आहे शिवसेना कार्यालय येथे. तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी प्रभाग 20 मधनं सर्वसाधारण गटातून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे आणि त्या पद्धतीने माझी पूर्ण तयारी सुद्धा झालेली आहे. आणि प्रभाग 20 मध्ये नवीन चेहऱ्याची जी गरज आहे ती गरज पूर्ण करण्यासाठी मी परिपूर्ण तयारीने मी ह्या निवडणुकीच्या सामोरे जात आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये माननीय आमचे शिवसेना पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली मी प्रभाग 20 मधील निवडणूक लढून त्या भागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तत्पर राहणार आहे. प्रभाग 20 साठी मिशन म्हणजे त्या भागामध्ये आतापर्यंत जे झालेले काम आहे ते अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झालेले आहे. त्या ठिकाणी कुठलंही काम व्यवस्थित पद्धतीत पार पडलेलं नाही आहे. ड्रेनेजचं काम असू दे किंवा त्या ठिकाणी रस्त्याचे काम असू दे, त्या ठिकाणी कुठलेही सार्वजनिक शौचालय असतील, वेगवेगळ्या प्रकारची समस्या अजूनपर्यंत निवारण झालेलं नाही आहे किंवा त्याचं निरासन झालेलं नाही आहे. मला त्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी शिवसेनेकडनं जर संधी मिळाली तर 100% मी त्या भागातून निवडून येऊन त्या भागाचा सर्वांगीण विकास करेन.
प्रभाग 20च्या नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभाग 20च्या नागरिकांना माझं फक्त एवढंच आव्हान राहील की येणारी निवडणूक ही आपल्याला 2017 नंतर 2022 पर्यंत जे नगरसेवक होते त्यांनी आपल्या प्रभागामध्ये काय काम केलेलं आहे हे सर्व प्रभागातील जनतेला माहीत आहे. तर आता त्यानंतर जे प्रशासक बसलं आणि त्या प्रशासकाच्या काळामध्ये जे काम झालेलं आहे ह्याचे पण सगळ्यांना माहिती आहे. तर आता जे 2025-26 मध्ये सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे, या निवडणुकीमध्ये प्रभाग 20 मधील जनतेला माझं एवढंच आव्हान राहील की आपण नवीन आणि तरुण चेहऱ्यांना संधी द्यावी आणि आपल्या वार्डाचा सर्वांगीण विकास करून घ्यावा. कारण आतापर्यंत जे निवडून आलेले नगरसेवक आहेत ते फक्त आश्वासनं आणि आश्वासनच दिलेले आहेत. त्यांनी कधी आतापर्यंत त्यांनी कधीही प्रभागात कोणतंही मनापासून त्यांच्या हातून एकही मोठं काम घडलेलं नाहीये. त्या ठिकाणी अनेक समस्या आहेत, ते येणाऱ्या काळामध्ये आपण आपल्या समोर मी वेळेनुसार ते एक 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 मुद्दे मी आपल्या समोर मांडणार आहे.